निपुणोत्सव कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष शिक्षण अधिकारी आदरणीय कादर शेख साहेब, विस्तार अधिकारी आदरणीय नागरसोरे साहेब, विस्तार अधिकारी आदरणीय जयश्री सुतार मॅडम, जिल्ह्यातील सर्व निपुण शिक्षक बंधू भगिनींनो, सगळ्यात अगोदर मला या ठिकाणी परमेश्वराचे आभार मानायचे आहेत. पांडुरंग सखा जरी विश्व अवघे त्राप करी, जे सुरुवातीला शिक्षक होते, ज्यांनी आदर्श शिक्षक म्हणून आमच्या तालुक्यात 8 वर्ष काम केलं, करमाळा तालुक्यात आदर्श म्हणून काम केलं आणि 15 वर्ष शिक्षक म्हणून काम करून पुन्हा आपल्या जिल्ह्यात शिक्षणाधिकारी म्हणून विराजमान झाले. साधारणतः एक महिना झाला, परंतु खरं तर काल सोलापूरहून वैरागला जाताना साहेब गाडी सुद्धा बघितली होती अपघाताची. गाडी जर बघितली तर गाडीतलं कोणी वाचलं असेल असं कुणालाच वाटणार नाही. पण मला काय ते नंबर तेव्हा मी थोडंसं दुर्लक्ष केलं ना, आज सकाळी येताना पण बघितली पण काय वाटलं, परंतु व्हॉट्सअपवर बघितल्यानंतर की आपल्या साहेबांची गाडी आहे आणि पुन्हा कळलं की साहेबांना काहीही झालेलं नाही. परमेश्वराची यापेक्षा मोठी कृपा असूच शकत नाही. त्याबद्दल परमेश्वराला एकदा टाळ्याच्या गजरात आपण त्या परमेश्वराचे आभार मानूया. कल्पना सुद्धा नव्हती की साहेब आज येतील. भलं काही झालं जरी नसलं तरी मानसिकता असते की अहो साधं टाचणी टोचली तरी मानसिकता आपली घाबरतो आपण, परंतु कर्तव्यापुढे माणूस किती एखादा कर्तव्याने खंबीर असला तर चांगल्या पद्धतीने काम करण्याचं एक आदर्श उदाहरण मला वाटतंय. किंवा या मगाशी तुम्हाला सांगितलं बघ, निपुणता यापेक्षा वेगळी असू शकत नाही. केवळ संख्याज्ञान, वाचन, गणित, लेखन एवढ्यापुरती निपुणता नाही, जीवन जगणं ही निपुणता आहे. आणि जगणं कसं असतं हे शेख साहेबांना आता कृतीनं आज दाखवून दिलंय. पहिल्यांदा त्यांचे मनापासून मी आभार मानतो. या ठिकाणी साहेबांना 9 वाजल्यापासून आलो. आमच्या सर्व शिक्षक बंधू भगिनींनी अतिशय उत्कृष्ट शैक्षणिक साहित्य या ठिकाणी घेऊन आले. बार्शी तालुक्याच्या वतीनेही आम्ही शैक्षणिक साहित्य घेऊन या ठिकाणी आलेलो आहेत. मी आता ज्यांना सांगितलं की केवळ संख्याज्ञान, वाचन, लेखन एवढंच नाही तर मुलांना श्रवण सुद्धा जमलं पाहिजे, मुलांनी भरपूर ऐकलं पाहिजे. आपण आज म्हणतो की मग ऐकत नाहीत मुलं, घरी गेले की म्हणतो त्यांनी आमचं ऐकत नाही, ते म्हणतात ती आमचं ऐकत नाही, दोघं मिळून म्हणतात शेजारी आमचं ऐकत नाही, शेजारी म्हणतो वेगळंच कोणी ऐकत नाही, अधिकारी म्हणतात खालचा वर्ग ऐकत नाही, खालचे म्हणतात वरचे ऐकत नाहीत. नेमकं कोण कोणाचं ऐकत आहे हेही आणखी संशोधनाचा विषय आहे. देशाला स्वातंत्र्य मिळालं, परंतु भविष्यामध्ये मला साहेब असं वाटतं ऐका हे सुद्धा अभियान काढावं लागेल. प्रत्येकच गोष्टीचं अभियान काढून जर आपण सुरुवात करत असू तर काहीही होणार नाही. जर सजग नागरिक असू, निपुणता आमच्या ठाई ठाई भरलेली असेल तर कोणत्याही अभियानाची गरज लागणार नाही. केवळ अभियानानं अभिनय होतो, पण खऱ्या अर्थानं जर काम केलं तर कुठल्याही चांगलं बोला अभियान काढावं लागेल काही दिवसांनी, शेजाऱ्यासंग गोड बोला अभियान काढावं लागेल, काही पण अभियान काढावं लागेल. झाडं लावा झाडं जगवा हे अभियान काढलं, झाडं जगवली का नाही? माणसं अडवा माणसं जिरवा अभियान होतं का नाही, पण ते जिरवली. वस्तुस्थिती आहे, जे सांगितलं ते ऐकलं जात नाही. हे कशासाठी मी सांगितलं मॅडम? श्रवण ह्या विषयावर सांगितलं. भाषणाचं तसंच आहे, वाचनाचं तसंच आहे. पुस्तकाचं घरामध्ये एक कपाट असलं पाहिजे. आमच्या घरी मी साधारणतः शिक्षकांच्या घरी मॅडम गेलो किंवा मॅडमनी मी कधी बोलवलं आणि गेल्यानंतर ते कपाट दिसतं मला, साहेब ते कपाट लागता लागत नाही, ते असं म्हणजे लागतच नाही, त्यातनं आतनं प्रेशर असतं ते ह्याचं कशाच तुमच्या लक्षात आलं, पुस्तकाच नाही.
हा, साड्यांचं मॅडमनी सांगितलं ठीक आहे, तर साड्यांचं असेल कपडे ते, तर त्या साडी एक जरी साडी कमी व्हावी त्यातली 4-5 पुस्तकं आमच्या घरामध्ये यावी. आमच्या घरामध्ये एक बालवाचनालय असावं. आम्ही वाचाल तर वाचाल. चिनी भाषेमध्ये म्हण आहे, दोन पुस्तक दोन पैसे असले तर एका पुस्तकाचं एक पैशाचं पुस्तक घ्यावं आणि दुसऱ्या पुस्तकाचं अन्न घ्यावं. अन्न आम्हाला जगवतं आणि पुस्तक आम्हाला कसं जगायचं हे शिकवतं. हे सगळं निपुणतेचं लक्षण आहे. आपण आयुष्यामध्ये जर खऱ्या अर्थानं निपुणता पाळली तर आपलं जीवन खऱ्या अर्थानं आनंददायी होईल. मगाशी आमच्या मोहोळच्या मॅडम होत्या, पगार तर आम्हाला कादर शेख साहेब देणारच आहेत, देणारच आहेत. काम कमी अधिक केलं तरी फार तर रागावतील, परंतु पगार देणारच आहेत. परंतु आनंद देण्यासाठी आम्ही स्वतः आनंदी असलं पाहिजे आणि आम्ही आनंदी असेल तर पुढचा विद्यार्थी आनंदी असला. आमचा चॅनल हा आनंददायी असला पाहिजे. आम्ही विद्यार्थ्याच्या हातात जर चॅनल दिला तर 360 चॅनल असून सुद्धा ते पुढचं बटन दाबत आहे, कारण का त्याला त्या चॅनलमध्ये रस नाही किंवा त्याची जिज्ञासा तरी आहे, त्याचा आनंद त्यात नाही. आमचं हे जर चॅनल आट्या पडून वर्गात गेला असेल, दुर्मुखलेल्या चेहऱ्यानं वर्गात गेला असेल तर विद्यार्थी आनंदी होणार नाही. निपुणतेचा विषय तर कोसोमैल दूर आहे. म्हणून आम्ही आनंददायी असलं पाहिजे आणि आनंददायी असणं आणि आमच्या विद्यार्थ्याला आनंददायी करणं, त्याचं जीवन आनंददायी करणं यापेक्षा निपुणता वेगळी असू शकत नाही. खऱ्या अर्थानं उन्हाळ्याचे दिवस असून सुद्धा अतिशय चांगल्या प्रशिक्षणाचा लाभ जिल्हा परिषद सोलापूर यांनी आम्हाला दिला. मी मगाशी विनोदाने साहेब बोलता बोलता तरी चहा सुद्धा निपुण होता, अतिशय सुंदर चहा होता. म्हणून निपुण चहा, काही महिला भगिनी चहा घेत नव्हत्या, म्हणून निपुण चहा आहे आवर्जून गेले आणि त्यांनी सांगितलं काकडे सर तुम्ही म्हणला ते खरं आहे. आता या ठिकाणी आजचा आनंदाचा दिवस आहे. आमचे शेख साहेब सुखरूप अतिशय उत्तमपणे या ठिकाणी आले, त्यांचंही पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. आम्हाला या ठिकाणी बोलण्याची संधी दिली याबद्दल आपले आभार मानतो आणि दोन शब्द थांबवतो.